नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज दिनांक 24 जून 2024 रोजीचे कापूस बाजारभाव बघा. परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त 7660 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सरासरी गाड्या गेलेल्या आहेत 7630 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर आणि कमीत कमी 7600 रुपये क्विंटल आणि फरदड कापसाला कमीत कमी 5800 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 6750 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7740 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमी 7525 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर आणि सरासरी 7680 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि रेंटच कापसाला लो क्वालिटी कापूस कमीत कमी 6800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7300 रुपये क्विंटल.